बोलणार नाही मी. बोल ना तसं आता.
क्या मैंने आपसे क्या बोला था ये बताइए।
हा, आता तू मावळा भाषा बोलू नकोस.
मैंने आपसे क्या बोला, मैंने आपसे क्या बोला था ये बताइए।
आता मावळा भाषा बोलू नकोस तू. काय बोलला? काय बोललास तू?
मैंने कहा सर,
मला तू सांगणार कोण हिंदीत बोल? मला सांगणार कोण तू हिंदीत बोल?
अरे महाराज मेरे को मराठी नहीं आती तो मैं कैसे बोल दूंगा?
कोण तू सांगणार मला हिंदीत बोल? कोण सांगणार तू?
येत नाही तर ठेवलं.
हा, बोल ना आता.
बोलो बोलो, क्या मेरे को नहीं आती, मैं कहां से बोल दूंगा?
तू काय बोलला? मला मराठी नाही येत, मी बोलणार नाही, जा तुला काय करायचं ते कर. तुझी भाषा ही का?
मेरे को मराठी क्या
हा, तुझं नाव काय? बक्कल कुठे तुझं नाव? काय तुझं बक्कल कुठे?
क्या
नावाचं बक्कल कुठे तुझ्या? अरे नावाचं प्लेट कुठे तुझ्या? हसतोयस का? नावाचं प्लेट कुठे आहे?
आपको कोई अथॉरिटी नहीं है कि आपको दिखाऊं मैं, ठीक है?
का दाखव ना मला.
आपको कोई अथॉरिटी नहीं है, मैं आपके पास कोई अथॉरिटी नहीं है कि मैं आपको कार्ड दिखाऊं, ठीक है?
नाव काय तुझं? नाव काय तुझं? हा, नाव काय तुझं सांग मला. नाव काय तुझं?
क्या?
नाव काय तुझं?
अरे सर आपको जो करना कर लीजिए यार, थोड़ा सा लाइन लग रही है, आप थोड़ा सा साइड हो जाइए, ठीक है?
नाव काय तुझं? हा, तू सांगणार मला कोण हिंदी बोल म्हणून? तू काय बोललास मला? माफी माग माझी, तू माफी माग, माफी माग माझी.
मैंने आपसे, मैं माफी नहीं मांगूंगा।
तू सांगणार कोण मला हिंदी बोल म्हणून?
मैंने आपसे सर ये बोला था मेरे को नहीं आ रही है, मैंने आपसे ये बोला था सर मेरे को समझ नहीं आ रही है, आप हिंदी में बोलिए।
तू सांगणार मला कोण हिंदी बोल म्हणणार? हा, तू तशी बोलला नाहीस, तू रिक्वेस्ट केली नाहीस,
आप मैं वो आप अरे नहीं, एक सेकंड, एक सेकंड बस।
मराठी यायला पाहिजे.
तू रिक्वेस्ट केली नाहीस तू.
महाराष्ट्र आहे, मराठी यायला पाहिजे, कळलं?
क्या?
आणि तू महाराष्ट्रात राहतोयस ना, मराठी पाहिजे तुला, यायला पाहिजे, लक्षात ठेव.
अरे महाराज मेरे को नहीं समझ, अगर आपको
कळलं ना? तू जास्त शहाणा होऊ नकोस, समजतं का?
सगळ्यांनाच हिंदी येते असं नाही हा.
एक मिनट आप हिंदी में बोलोगे, एक मिनट हिंदी में बोलोगे, अगर मेरे को समझ नहीं आ रही तो मैं यही बोलूँ।
हा, अहो सर, हा बोलतोय, तू हिंदी बोल, वर वर भाषेत बोलतोय तो, आवाज वाढवून बोलतोय.
मैंने तो करके नहीं बोला है, मैंने तो करके नहीं बोला है, मैंने बोला आप बोल लीजिए।
त्याची भाषा अशी पाहिजे का?
ये आप भी यहीं पर हो, अगर आपको लग रहा है मैंने तू बोला तो आप बोल सकते हैं।
आवाज वाढवून बोलणार का हा?
परवा मध्य रेल्वेच्या Nahur स्थानकावरती एक घटना घडली. माने नावाचे एक प्रवासी त्या ठिकाणी प्रवास करत असताना तिकीट काढण्यास गेले असता त्या ठिकाणच्या जो तिकीट काढणारा जो कर्मचारी आहे त्यांनी त्यांना सांगितलं की तू मराठीत बोलू नको, हिंदी बोल तरच तुला तिकीट मिळेल. आणि अशा घटना या महाराष्ट्रामध्ये खास करून मुंबईसारख्या ठिकाणामध्ये रेल्वेच्या विभागावरून मराठीची आणि मराठी माणसाची गळचेपी केली जाते. हल्लीच नालासोपाराचं प्रकरण, टीसीचं प्रकरण खूप गाजलं. एका मराठी माणसाने मराठी बोलला म्हणून त्याच्याकडून माफी मागून घेतली आणि ती लिहून सुद्धा घेतली. तसंच हा प्रकार Nahur स्थानकावरती आता घडलेला आहे. आणि खरं तर मुळात या महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाची आणि मराठी भाषेची दरवेळी गळचेपी होणं हा दुर्दैवी प्रकार आहे आणि मराठी एकीकरण समितीच्या मार्फत आम्ही याचा निषेध करतो. पण मराठी एकीकरण समिती असे किती ठिकाणी जाऊन आंदोलन करणार आहे किंवा किती ठिकाणी जाब विचारणार आहे? सरकारने यावरती ठोस पर्याय काढावा आणि हा भाषिक कलह, प्रांतिक कलह थांबवावा. मुळात मराठी राज्यातल्या या मुंबईसारख्या शहरातल्या या रेल्वेच्या नोकऱ्या मराठी मुलांना, तरुणांना द्यावा. आज हजारो तरुण बेरोजगार आहेत, मग त्यांना या रेल्वेच्या नोकऱ्या का मिळत नाही असा प्रश्न मराठी एकीकरण समिती करत आहे. महाराष्ट्र शासनाने मुंबईतली हे जे रेल्वे मंडळ आहे हे स्वतंत्र स्थापन करावं आणि या ठिकाणी स्थानिकांना नोकऱ्या द्याव्यात. Nahur सारख्या रेल्वे स्थानकावरती आज मराठी माणसाने मराठी भाषेत तिकीट मागितल्यावरती त्याला थांबवून तू हिंदी में बोल अशी जबरदस्ती करणारे हे परप्रांतीय जे कर्मचारी या महाराष्ट्रामध्ये भरती केलेले आहे याचा आम्ही निषेध करतो आहेत. आणि रेल्वे प्रशासनाने अशा ज्या मुजोर कर्मचाऱ्यावरती कारवाई करावी. या ठिकाणी मुंबईमध्ये तुम्ही जर सेवा देत असाल तर तुम्ही मराठी भाषेमध्ये सेवा दिली पाहिजे आणि तसा नियम देखील आहे. आणि प्रवासी म्हणून, एक ग्राहक म्हणून मराठी भाषेमध्ये सेवा मिळणे हा आमचा घटनात्मक अधिकार आहे. मग तुम्ही तो नाकारताय का? आणि मराठी भाषेचा द्वेष हा रेल्वे विभागाकडून सातत्याने दिसून येतोय. असे अनेक प्रकार मराठी एकीकरण समितीच्या निदर्शनास आलेले आहेत. परंतु या भाषिक कलाला कुठेतरी महाराष्ट्र शासनाने देखील थांबवलं पाहिजे अशी मराठी एकीकरण समितीच्या मार्फत आम्ही विनंती करतो. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.